shreeswamisamarth. मी प्रांजली. आपली कुलदेवी, कुलदैवत यांच्यासोबतच आपल्या गुरूंची सेवा करणं किती महत्त्वाचं आहे हे तर आपल्यापैकी सर्वांनाच माहीत असेल. पण एक सांगायची गोष्ट झाली तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की जेव्हा आपले देव आपल्यावर कोपतात त्यावेळेला आपले गुरु आपलं रक्षण करतात. पण ज्यावेळी आपले गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळेला देव सुद्धा काही करू शकत नाहीत. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्यामुळे गुरूंची नित्य सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला बघा फक्त स्वामींचंच असं नाही सांगत, तुम्ही ज्याही गुरूंना मानता त्यांची जी नित्यसेवा असेल ती अगदी म्हणजे दररोज नित्य नियमाने करण्याचा प्रयत्न करा. पण त्यातूनही आपले असे बरेच ताई व दादा आहेत की त्यांना नित्यसेवा करणं शक्य होत नाही. घरामध्ये लहान मूल असेल, ते वर्किंग असतील, आजारी असतील, घरामध्ये खूप जास्त माणसं असतील त्यामुळे वेळ मिळत नसेल किंवा तुमचं काही आजारपण असेल, काही पर्सनल प्रॉब्लेम असेल ज्यामुळे तुम्ही तुमच्या गुरूंची जी आहे ती नित्यसेवा करू शकत नसाल, तर प्रत्येक गुरुवारी तरी, गुरुवार हा आपल्या स्वामींचा, दत्त महाराजांचा वार आहे, त्यामुळे गुरुवारी महाराजांची सेवा, महाराजांचा अभिषेक, नैवेद्य, आरती आणि दिवसभरामध्ये काय सेवा करायची याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात अगोदर बघा की गुरुवारच्या दिवशी तुम्ही मला वेळ नाहीये किंवा मी करू शकत नाही, मग मी शनिवारी केलं तर चालेल का, रविवारी केलं तर चालेल का, किंवा मला ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी केलं तर चालेल का? तसं तर बघा चालतं, काही हरकत नाही. देवाला काय आहे, गुरुला काय आहे की आपण त्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. पण मी गुरुवार का सांगतेय, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे, म्हणून मी त्या दिवसाचं तुम्हाला सांगत आहे. गुरुवारी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुम्हाला ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी सुद्धा या पद्धतीने तुम्ही हे सर्व केलं तरीही चालेल. याने आपलं जे गुरु पाठबळ आहे ते तर स्ट्रॉंग होईलच होईल आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद जो आहे तो कायम सदैव आपल्या सोबत, आपल्या कुटुंबाच्या सोबत राहील. तर सर्वात महत्त्वाचं, गुरुवारच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जो महाराजांचा फोटो तुमच्या हॉलमध्ये किंवा कुठे लावलेला असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फक्त मी महाराजांची सेवेकरी आहे म्हणून तो फोटो हॉलमध्ये लावला आहे किंवा घरामध्ये कुठे ठेवलेला आहे आणि त्याच्याकडे तुम्ही बघतही नाहीत तर याला काहीही अर्थ नाही. रोज जरी तुम्हाला शक्य होत नसेल तिथे दिवा लावायला, अगरबत्ती लावायला, हार वगैरे अर्पण करायला किंवा काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायला, तर किमान गुरुवारी तरी तो जो फोटो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये महाराजांची जी मूर्ती आहे त्यावर आपल्याला सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पुरुष सूक्त म्हणू शकता, श्री सूक्त म्हणू शकता. पण जर तुम्हाला पुरुष सूक्त आणि श्री सूक्त म्हणता येत नसेल किंवा तुम्हाला ते शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून महाराजांना अभिषेक करू शकता. अभिषेक घातल्यानंतर महाराजांना स्वच्छ पुसून वगैरे हिना अत्तर लावायचं आहे आणि देवघरामध्ये जे त्यांचं जिथे स्थान आहे तिथे आपल्याला त्यांना स्थानापन्न करायचं आहे. त्यानंतर महाराजांचा फोटो जो असेल हॉलमध्ये वगैरे त्याला सुद्धा आपल्याला गंध, थोडंसं हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जो गुरुवारी फुलांचा हार अरेंज करणं किंवा किंवा तुम्हाला तो उपलब्ध झाला तर फुलांचा हार जो आहे ताज्या फुलांचा तो महाराजांना आवर्जून त्यांच्या फोटोला लावायचा आहे. पण हार नसेल तर काही हरकत नाही, जे काही असेल तिथे तुम्ही दिवा लावू शकता, अगरबत्ती हे तर आपण प्रत्येक जण नक्कीच करू शकतो. आणि हार जरी शक्य नसेल, काही फुलं असतील आणि त्यातली त्यात केवड्याची फुलं असतील, चाफ्याची फुलं जर तुम्हाला मिळाली तर ती गुरुवारी आवर्जून महाराजांना अर्पण करा. देवघरात सुद्धा महाराजांची मूर्ती असेल त्यांना फूल वगैरे धूप दीप हे सगळं आपल्याला सकाळच्या वेळी दाखवायचं आहे. त्यानंतर रोज जरी तुम्ही म्हणजे महाराजांना काही नैवेद्य दाखवत नसाल तर किमान गुरुवारी तरी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा तर महाराजांना जे पदार्थ आवडतात त्यापैकी कोणताही एखादा पदार्थ बनवून तुम्ही नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम आहे. पण ते तुम्हाला शक्य नसेल तर किमान गुरुवारी तुम्ही स्वतःसाठी जे जेवण बनवणार आहात ते जेवण सात्विक असायला हवं. त्या सात्विक जेवणाचा नैवेद्य जो तुम्ही स्वतःसाठी जेवण बनवल्या बनवलेला आहे त्याचा नैवेद्य आपण महाराजांना दाखवू शकतो. आणि व ह्या वरण भात भाजी पोळी सोबत एखादं गोड काहीतरी बनवायचं, जसं की खीर असेल किंवा काही तुम्ही गोड बनवू शकता आणि याचा नैवेद्य दाखवू शकता. पण हेही शक्य नसेल तर अगदी दूध साखर असेल, पेढे असतील किंवा शिरा असेल किंवा तेही जर शक्य नसेल तर किमान फळं तर असतील आपल्या घरामध्ये तर फळांचा तरी नैवेद्य महाराजांना गुरुवारी दाखवायचा आहे. जो तुमचा हॉलमध्ये फोटो आहे तिथे सुद्धा आणि देवघरामध्ये जिथे आपल्या महाराजांची मूर्ती आहे तिथे सुद्धा आपल्याला हे आवर्जून दाखवायचं आहे. त्यानंतर जो आपण अभिषेक केलेला आहे, अभिषेक केलेलं जे तीर्थ तामणामध्ये आहे तर ते तीर्थ तुळशीला घालायचं नाहीये, तुळशीला टाकायचं नाहीये. हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते सुरुवातीला आपल्या सगळ्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे, स्प्रिंकल करायचं आहे. आंब्याचं पान असेल तर आंब्याच्या पानाने किंवा एखादं फूल असेल तर फुलाने आपल्याला ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि घरातील तुमचे मंडळी असतील जसं की तुमचे मुलं, मिस्टर, सासूबाई, सासरे जे कोणी असतील त्यांच्या अंगावर सुद्धा शिंपडायचं आहे. आणि स्पेशली जी व्यक्ती जर घरामध्ये एखादी तुमचा मुलगा मुलगी आजारी असेल, खूप ट्रीटमेंट घेताय पण तिला काही फरक पडत नसेल किंवा चिडचिड करणारे मुलं, त्यांना नजरदोष वगैरे झालेले मुलं आहेत, त्यांच्यासुद्धा अंगावर आवर्जून हे जे तीर्थ आहे महाराजांना अभिषेक केलेलं ते टाकायचं आहे आणि तुळस सोडून घरातील इतर झाडांना ते अर्पण करायचं आहे. आणि सकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर महाराजांची आरती सुद्धा गुरुवारी करायची आहे. तसं तर आपण रोज महाराजांची आरती करायला हवी, पंचोपचार पूजा करायला हवी, पण रोज जरी शक्य नसेल तर किमान गुरुवारी तरी महाराजांची आरती करायची आहे आणि तीही सकाळ व संध्याकाळ दोन्हीही वेळा. नैवेद्य सुद्धा गुरुवारी तरी दाख प्रयत्न करा की दोन्ही वेळेचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवाल, पण दोन वेळेसचा शक्य नसेल तर दोन्हीपैकी एका तरी वेळा गुरुवारी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांची आरती सुद्धा आपल्याला करायची आहे. गुरुवारच्या दिवशी आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. रोज तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी वेळ काढा आणि स्वामी सारामृताचे पहिल्या अध्यायापासून ते एकविसव्या अध्यायापर्यंत पठण करायचं आहे. त्याचबरोबर समजा दत्त महाराजांची तुम्ही सेवा करताय तर गुरुवारी बावन्न वेळा दत्त बावणी म्हणण्याचा प्रयत्न करा. बावन्न वेळा दत्त बावणी म्हणा. संक्षिप्त गुरुचरित्र आहे तर संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करा, त्यामध्ये फक्त सात अध्याय आहेत. त्याचबरोबर तारक मंत्र जो आहे तो अकरा वेळा म्हणा. तारक मंत्राचं तीर्थ तयार करा, पाणी तयार करा आणि गुरुवारच्या दिवशी हे जे तीर्थ आहे ते घरातील सर्व मंडळींनी महाराजांचा आशीर्वाद म्हणून हे घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर रोज शक्य होत नसेल महाराजांचा जप करायला, घाईघाईमध्ये करत असाल केला तरी पण पण गुरुवारच्या दिवशी माळ हातामध्ये घेऊन एका जागेवर बसून, देवघरासमोर बसून, दिवा लावून, अगरबत्ती लावून महाराजांच्या समोर बसून गुरुवारच्या दिवशी तरी अकरा माळी श्री स्वामी समर्थ किंवा अकरा माळी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. कारण रोज बऱ्याच वेळेला आपण घरामध्ये सोफ्यावर बसून किंवा कधी खुर्चीवर बसून किंवा कुठेही बसून तुम्ही करत असाल किंवा कधी करणं शक्य होत नसेल तर गुरुवारी आवर्जून वेळ काढून देवघरासमोर बसूनच आपल्याला अकरा माळी जो जप आहे तो करायचा आहे. आणि जो गुरुवारी महाराजांना आपण नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य घरातील सर्व मंडळींनी आपल्याला मिळून खायचा आहे. असं नाही की तो नैवेद्य तुम्ही एकानेच घेतला खाल्ला, असं नाही. तो गुरुवारी तरी महाराजांचा प्रसाद घरातील सर्व व्यक्तींना थोडा थोडा द्यायचा आहे आणि तो जो नैवेद्य आहे तो प्रसाद म्हणून आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. आणि जे महाराजांना आपण नैवेद्य दाखवताना पाणी पण ठेवलेलं आहे तर ते पाणी तीर्थ बनून आपण घरातील सर्वांनी पिण्यासाठी ते पाणी घ्यायचं आहे. तर या पद्धतीने, या साध्या सोप्या पद्धतीने गुरुवारी महाराजांना अभिषेक, नैवेद्य, आरती, त्याचबरोबर त्या नैवेद्याचं काय करायचं आणि बरीचशी माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर नक्कीच प्रत्येक गुरुवारी तुम्ही या, या पद्धतीने सेवा कराल अशी अपेक्षा करते. महाराजांचा आशीर्वाद, महाराजांची कृपा तुमच्यावर, माझ्यावर, आपली अगदी प्रत्येकावर राहावी हीच महाराजांच्या प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.